आज आपण गुलगुले बनवणार आहे, तर आपण त्याला काय साहित्य लागणार आहे ते बघू आता. आता ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ही इलायची घेतलेली, मीठ घेतलेले, बडीशेप घेतलेली. आता हे साहित्य आपण एका पातेल्यात पाणी टाकून सनी ती मळायचं आहे. गूळ गूळ घेतलेला आहे आणि गुळाचं पाणी केलेलं आहे आणि त्यातमध्ये आपण हे मळायचं आहे. ते पीठ टाकू त्यातमध्ये. आता ही इलायची टाकू त्यातमध्ये. आता ही मीठ टाकू त्यातमध्ये. आता ही बडीशेप टाकू त्यातमध्ये. आणि आता ही आपण काढून घेऊ. आता बंद कर मग ती. आता पाणी घेऊ आणि ते पाणी त्यातमध्ये टाकू. आता पाणी टाकले, आता काढून घेऊ. हे काढून झालेलं आहे, झालेलं आहे. कढईत तेल टाकलेलं आहे. आता ते तेल तापलं म्हणजे आपण गुलगुलं काढणार आहे. तेल तापायचं आहे अजून. आता हे काढून घेतलेले. आता आपण हे त्यात म्हणजे आता गुलगुलं काढायचे. आता हे चांगले फ्राय करून घ्यायचे. याला चॉकलेटी कलर येत नाही तर आपण हे असे उलटे पालथे करीतच राहायचं. म्हणजे मी ते खमंग आतून बाहेरून खमंग वाजत आहे. आता त्याला कलर आलेला आहे. आता तुम्ही हे असे गुलगुले घरी बनवून बघा आणि खाऊन बी बघा. घेते मी.
अजून एक दाणा टाकू टाकू दे. स्वादिष्ट गुलगुले झालेले तुम्ही घरी बनवून बघा आणि हे आम्हाला कळवा, आम्हाला कळवा कमेंटच्या बॉक्समध्ये. असेच नवीन नवीन पदार्थ बनवायसाठी आम्हाला कळवा आणि आम्हाला लाईक करा.